11 एप्रिल 2024 सकाळी 10 वाजेच्या सुमारास महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने समता प्रतिष्ठानतर्फे शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिराचे माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषारभाऊ रंधे, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, काशीनाथ माळी, वासुदेव देवरे, श्याम येशी, श्रीराम माळी, समता परिषदेचे पिंटू माळी, सामाजिक कार्यकर्ता भालेराव माळी, संजय चौधरी, संतोष माळी, किशोर माळी, संदीप माळी, प्रकाश राजपूत, जय माळी, भटू पाटोळे, युवराज माळी, सतीश पाटील, बिपिन तेले यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करीत रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. सदर शिबिरासाठी स्वर्गीय मुकेशभाई पटेल ब्लड सेंटरचे कर्मचारी आणि गुजराती कॉम्प्लेक्स शिरपूर येथील सर्व व्यापारी बंधू व गुजराती कॉम्प्लेक्स रिक्षा स्टॉप व सर्व रिक्षा चालक मित्रमंडळ यांचे सहकार्य लाभले. Majha Khandesh News bureau, Shirpur.